नमस्कार मित्रांनो, Yashsampada स्पर्धा परीक्षा केंद्र वणी यांच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती बेल आयकन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. चला तर आज आपण शिकूया चक्रवाढ व्याज भाग 2. मित्रांनो, गणित वाचा. 18,000 रुपये वर 10% वार्षिक दराने 3 वर्षाचे मिळणारे चक्रवाढ व्याज किती? मित्रांनो, इथं आपल्याला कोणत्याही सूत्राची गरज नाही. आता हे सॉल्व कसं करायचं? 10% म्हणजे काय होते? 10वर 1 रुपया, बरोबर? 10वर 1 रुपया 10%मध्ये आपण याबद्दल मागच्या व्हिडिओत आपण सर्व सांगितलं आहे पर्सेंटेज कसे काढायचे ते. आता 10वर 1 रुपया 11 पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी 10वर 11, 10चे 11 होईल, बरोबर? इथं काय होईल? याचा वर्ग घन किती? 1000, याचा घन 11चा घन 13 31. इथं विचारलं काय? चक्रवाढ व्याज. याच्यातून हे वजा करा, किती? 331 हे 1000 रुपयावर चक्रवाढ व्याज 10% दराने मिळलं असतं. तर आता काय करावं लागेल? आता करावं लागेल 1000 म्हणजे 18,000, तर 331 म्हणजे किती? हे कटले कटले 3 0. आता याचा गुणाकार करा, 31 गुणिले 18, 18 1 18 8, हातचा एक 18 3 54 1 55 5, हातचाले 5, 18 3 54 आणि 5 59. मित्रांनो, उत्तर किती आलं? 5958 रुपये. आता समोरचं पाहू. तुम्हाला चक्रवाढ व्याजाच्या एखाद्या दरावर एक रक्कम 2 वर्षात 2120 आणि 3 वर्षात 2662 होते, तर व्याजदर किती? मित्रांनो, काय रक्कम, ह्या रक्कमेमध्ये काय 2 वर्षात रक्कममध्ये काय या दल ठीक व्याज आहे त्या 2 वर्षाचं, ते काय दल व्याज आहे. चक्रवाढ व्याजमध्ये काय मुद्दल अधिक व्याज, जो पहिल्या वर्षी लागला, दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी, म्हणजे या 2 वर्षाचा मुद्दल रकमेवर तिसऱ्या वर्षी व्याज मिळते, बरोबर? या पहिल्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षी जी एकूण रक्कम राहते याचं व्याज तिसऱ्या वर्षी मिळते. म्हणून इथं काय करावं लागेल आपल्याला? 3 वर्षाची रक्कम काय आहे? 2662 रुपये. आणि 2 वर्षाची रक्कम किती आहे? ते आहे 20 रुपये. वजा करा 2 4 2, बरोबर? आता या 2 वर्षाचं व्याज किती आहे? व्याज अधिक मुद्दल 2420. 2420 किती पर्सेंट आहे? 242. हा शून्य कटला तर किती? 10%, बरोबर? तर इथे 10%.
एका निश्चित रकमेवर 10% प्रतिवर्ष दराने 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यातील फरक 558 रुपये आहे. काय यातील फरक 558 रुपये आहे. त्याची रक्कम किती मित्रांनो, काय होईल पुन्हा 10 रुपयाचे तुमचे 11 झाले पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी 10 रुपयाचे 11 झाले, तिसऱ्या वर्षी 10चे 11 झाले. याचा घन करा, किती होईल 1000, याचा घन 13 31. हे मुद्दल आहे तुमची, हे मुद्दल अधिक व्याज आहे. त्यावर किती मिळाले व्याज 331. किती मिळाले मित्रांनो 31. त्यावर मिळाले 331, 1331, 331 हे व्याज मिळालं, बरोबर. किती 1000 रुपयावर किती चक्रवाढ व्याज, तर या 1000 रुपयावर सरळ व्याज किती मिळेल 3 वर्षाचं 10 गुणिला 3 किती 30%, 1000चे 30% मध्ये किती 300 रुपये. हे 300 काय हे सरळ व्याज आहे. हे काय आहे 331 चक्रवाढ व्याज आहे, किती आहे 331. दोघांचा डिफरन्स किती आहे, दोघांचा डिफरन्स आहे 31 रुपये, बरोबर. आता 31 म्हणजे काय होईल, हा फरक आहे दोघातला किती आहे 31 म्हणजे 558, काय होईल 558. तर किती आहे ही मुद्दल, तर कोणती आहे ही आहे मुद्दल. तर किती येईल तर मग येईल 1000 रुपये. तर काय करायला आता यांचं करा गणित, क्रिसक्रॉस करा. आता हे 1000 इथे जाईल, इथे 1000 केलं काय होईल 5 5 8 गुणिला 1000, बरोबर. त्या किती 31, बरोबर. तर ते किती 31 झाले किती 7 2 8 24, 8चा भाग जाते, बरोबर. कटलं हे तसे मित्रांनो उत्तर किती येईल इथे मग, उत्तर येते 10,000 रुपये. आता बघ किती टक्के वार्षिक चक्रवाढ दराने 3000 रुपयाचे 3 वर्षात 3993 रुपये होईल, किती टक्के. आता मित्रांनो हे गणित आपल्यासाठी नवीन आहे. आता काय मुद्दल किती आहे 3000 रुपये, 3 वर्षात व्याज किती मिळालं 3993 रुपये, बरोबर. 3000 त्याला शॉर्ट करा तुम्ही, ती शॉर्ट होते ते पहा, तिन्ही भाग जाते 3 1 3 0 0 0, 3 1 3 3 3 9 3 3 9 3 1 3. आता मित्रांनो यानंतर भाग जात नाही, दोन्ही भाग जाते, त्याला दोन्ही भाग जात नाही, त्या अंडर रूटमध्ये घ्या, बरोबर. असं अंडर रूट घ्या. किती वर्षासाठी आहे 3 वर्षासाठी, इथे 3 लिहा, 3 लिहा म्हणजे का ते 10, ते किती होईल 11, बरोबर. 10चे किती 11 झाले म्हणजे किती मिळाले 1 रुपया व्याज मिळालं. 1 रुपये 10वर 1 रुपया म्हणजे किती होते 10%.
दर आहे 10%. आता 2 वर्षासाठी 12% वार्षिक दराने, 2 वर्षासाठी 12% वार्षिक दराने एका रकमेचे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यांतील अंतर 43.2 रुपये आहे, तर ती रक्कम किती? तर मित्रांनो काय विचारलं आहे इथं? तर विचारलं आहे 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यातील अंतर विचारलं. काय विचारलं आहे? 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यातील अंतर विचारलं आहे. आता मित्रांनो काय होते? सरळ व्याज म्हणजे काय होते? यावर्षी 12 लागले, दुसऱ्या वर्षी 12, बरोबर. आणि चक्रवाढ म्हणजे काय? यावर्षी 12, दुसऱ्या वर्षी 12 आणि ह्या 12वर 12% होते. आता मित्रांनो या 12वर 12% काढा बरं, 12 गुणिला 12 100 म्हणजे किती होईल? 12चा वर्ग 144 गुणिला 100, ते काय होईल? 1.44 होईल, 44. आता पहा 1 पॉईंट यात काय होईल तर आपण 1.44 ॲड करू म्हणजे किती होईल? 25.44, तर किती होईल? 24, बरोबर टक्के. आता याच्यातून हे वजा करा, किती होते? ते 44. म्हणून मित्रांनो एवढं कॅल्क्युलेशन करण्यापेक्षा जर आपण याला सरळ तर दिलेल्या दराचा वर्ग केला आणि त्याला भागीला 100 केलं, दिलेल्या दराचा वर्ग केला, दर किती आहे इथं? 12%, 12चा करा, 12चा वर्ग भागीला 100 किती होईल? 144 भागीला 100. ते काय मित्रांनो आता हा 100 कटल्यानंतर हे 44, 1.44, बरोबर 1.44 किती? 1.44, 1.44 म्हणजे हे टक्के आहे मित्रांनो, काय होईल? काय 0.2 भागीला 100 म्हणजे किती? मित्रांनो आता आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला करायचं आहे त्यांचा भागाकार. आता बघा मित्रांनो ते काय, हा पॉईंट आणि हा पॉईंट काढायचा आहे, म्हणून सर्वांना 10 गुणून टाका. का होईल? याला 10 गुणा, याला पण 10 गुणा, याला पण 10 गुणा, का होईल? 44,000 इथे किती होईल? 14 त्रिक 42. यांनी भाग कसा जाईल मित्रांनो? यांनी तर 3चा भाग जाते, 14 त्रिक 42 3चा, आणि याच्या गुणाला येते किती होईल? 10,000 गुणिला 3, 10 गुणिला 3 मित्रांनो 3000. उत्तर काय येईल? 3000. समोरचं पाहू. 15% वार्षिक दराने 2 वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांतील अंतर 90 रुपये आहे, तर ती रक्कम काय? इथे पुन्हा मित्रांनो तेच, 15चा वर्ग किती होईल? 225 भागीला 100 म्हणजे काय? 2.25, बरोबर. हे किती आहे? 90. हे 2.
2.25 ते 90, तर 100 म्हणजे किती? आता काय करायला लागेल मित्रांनो, पहिले करायला लागेल आपल्याला काय करायला लागेल इथं, तर आपल्याला करावं लागेल आता पॉईंट काढायचे आपल्याला ना. पॉईंट काढायचं काय करावं लागेल पहिले आपल्याला करावं लागेल 10 गुणाकार करा, 100 गुणाकार किती मित्रांनो 1000, इथे किती 90 करा. ह्या दोघातच करू आपण, ह्या दोघालाच केलं आपण. आता काय करावं लागेल इथं करा 90 गुणिला 1000 किती होईल, 90 गुणिला 10,000 येईल. आपण 100 निघून ना 10,000 येईल, 9 लाख भागीला किती मित्रांनो इथं 225. हे चोक 4चा भाग जाते मित्रांनो, 4चा बरोबर, 4चा भाग गेला 900. ते किती किती मित्रांनो 0 किती मित्रांनो 4000 रुपये. तर काय मित्रांनो 4000 रुपये. मित्रांनो चक्रवाढ व्याज यावर जेवढे गणित पेपरमध्ये विचारले जाते ते आपण घेतलेले आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळेल. धन्यवाद.